मंडळी, नववधूंची पहिली मकर संक्रांत जशी खास असते की नाही, तशीच लहान बाळांची सुद्धा पहिली मकर संक्रांत खास असते बरं का. म्हणजे या लहान बाळांच्या पहिल्या मकर संक्रांतीला घरच्यांनी काही गोष्टी आवर्जून त्यांच्यासाठी कराव्या, त्या त्यांच्या भविष्यासाठी लाभदायक ठरतात. कोणत्या आहेत त्या गोष्टी, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्या घरात कोणी लहान बाळ आहे का ज्याची पहिली मकर संक्रांत आहे? किंवा अगदी पहिली नसली तरी दुसरी, तिसरी, अगदी चौथी असली तरी चालेल, पण 1 ते 3 वर्षापर्यंतच्या लहान मुलांसाठी मकर संक्रांतीच्या या पुण्यकाळामध्ये काही गोष्टी आवर्जून कराव्या आणि त्या गोष्टी कोणत्या आहेत तेच आता आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मकर संक्रांत हा सण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो, पण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात एक गोष्ट मात्र सारखी दिसते आणि ती म्हणजे लहान बाळांसाठी केलं जाणारं बोरन्हाण. हा शब्द तुम्ही लहानपणीपासून ऐकला असाल, कितीतरी कार्यक्रमांना तुम्ही हजर देखील राहिला असाल. पण हे बोरन्हाण लहान बाळांना काय फायदा करून देतं, लहान बाळांना हे बोरन्हाण का घातलं जातं, असे प्रश्न तुमच्या मनात कधी आलेत का? या प्रश्नांची उत्तरं सुद्धा आपण या व्हिडिओत जाणून घेऊया. जे नुकतेच पालक झाले आहेत अथवा ज्या पालकांना बोरन्हाण नक्की कसं करावं हे माहीत नाही त्यांना या व्हिडिओतनं नक्कीच संपूर्ण मार्गदर्शन मिळेल. मंडळी, बोरन्हाण हा महाराष्ट्रीय कुटुंबात करण्यात येणारा एक महत्त्वाचा उत्सव आहे. लहान बाळांसाठी आवर्जून काळ्या रंगाचे कपडे, लहान मुली असतील तर फ्रॉक, मुलं असतील तर शर्ट पॅन्ट, हे सगळं घालून त्यांना हलव्याचे दागिने घातले जातात आणि मग त्यांचा बोरन्हाणाचा कोड कौतुकाचा कार्यक्रम पार पडतो. सर्वसाधारणपणे बाळाचा जन्म झाल्यानंतर पहिल्या मकर संक्रांतीलाच बोरन्हाण घातलं जातं. शिशु संस्काराचाच हा एक भाग आहे. यामागे लहान मुलांना उत्तम आरोग्याचा लाभ व्हावा म्हणून हे बोरन्हाण घालण्याची परंपरा आहे. आता पहिल्या वर्षी काही जणांना नाही जमत किंवा काही बाळांची पहिली मकर संक्रांत अगदी ते 1 महिन्याचे 2 महिन्याचे असतानाच येते आणि अशा वेळी कुठलाही उत्सव करणं किंवा कुठल्याही कार्यक्रमामध्ये अशा बाळांना सामावून घेणं अवघड होऊन जातं. म्हणून मग अशा बाळांसाठी दुसरी मकर संक्रांत किंवा तिसरी मकर संक्रांतही साजरी केली जाते आणि तेव्हा त्यांचं बोरन्हाण केलं जातं. काही जण तर अगदी पहिल्या मकर संक्रांतीपासून 3 वर्षापर्यंत, 5 वर्षापर्यंत सुद्धा प्रत्येक वर्षी बोरन्हाण करतात. बोरन्हाण शास्त्रशुद्ध पद्धतीने करायला हवं. संक्रांतीनंतर ऋतूमध्ये बदल होताना दिसतो. त्या बाळाला याची सवय नसते, त्यामुळे त्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून मुलांना बोरन्हाण घातलं जातं असं आपल्या घरातल्या आई किंवा आजी नेहमी सांगतात. यावेळी ऊसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा, बोरं, करवंद अशा फळांचा उपयोग केला जातो. हल्ली त्याच्यामध्ये चॉकलेट गोळ्या सुद्धा समाविष्ट झाल्या, तो भाग वेगळा. पण या सगळ्या गोष्टी लहान मुलांच्या डोक्यावरून टाकल्या जातात. त्यावेळी इतर लहान मुलांना बोलवलं जातं आणि ती सगळी मुलं त्या छोट्या बाळाच्या अवतीभोवती बसून ती फळं गोळा करतात.
लहान मुलांचे खायचे नखरे असतात हे वेगळं सांगायलाच नको, पण अशा खेळातून मात्र या सगळ्या फळांचा आस्वाद ती लहान मुलं घेतात आणि सगळ्या प्रकारच्या चवींची त्यांना सवय लागते. तसंच पालकांनाही आपल्या बाळाच्या आरोग्यासाठी काय योग्य आहे, काय अयोग्य आहे हे या निमित्ताने कळतं. मुलांनी ही फळं खाल्ल्यामुळे बदलत्या वातावरणात शरीर सुदृढ राहण्यास बळ मिळतं असंही सांगण्यात येतं. म्हणजे अगदी तान्हं बाळ असेल तर ते काही खात नाही, पण त्याच्यासाठी म्हणून जमलेली इतर छोटी मुलं मात्र या फळांचा आस्वाद नक्कीच घेतात. पण हे बोरन्हाण कधी करावं बरं? साधारणतः मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत तुम्ही कोणत्याही दिवशी हे बोरन्हाण तुमच्या सोयीने करू शकता. याला कोणत्याही मुहूर्ताची गरज नसते. थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घ्यायचे आणि लहान मुलांचं बोरन्हाण सुरू करायचं. मी मघाशी म्हटलं तसं पहिल्या वर्षी खरं तर बोरन्हाण करतात, मात्र प्रत्येकालाच ते जमतं असं नाही. म्हणून मग काही जण दुसऱ्या वर्षी, काही जण तिसऱ्या वर्षी, अगदी 5 वर्षांपर्यंत हे बोरन्हाण करण्यात येतं. बोरन्हाणासाठी काय काय तयारी करावी लागते? लहान मुलाचा जन्म झाल्यापासून घरात एक सोहळाच असतो, तसाच हा देखील एक सोहळा म्हणायचा. घरगुती पद्धतीने सुद्धा तुम्ही हा सोहळा करू शकता. त्याच्या तयारीसाठी लागणाऱ्या गोष्टींमध्ये मकर संक्रांतीसाठी म्हणून काळ्या रंगाचा वापर शुभ मानला जातो आणि त्यामुळे लहान बाळाला काळ्या रंगाचा ड्रेस घेतला जातो. मुली असतील तर फ्रॉक घेतला जातो. त्याचबरोबर हलव्याचे दागिने जे बाजारामध्ये असंख्य व्हरायटीमध्ये उपलब्ध आहेत, आपल्या बाळाला त्रास होणार नाहीत असे दागिने निवडून आणले जातात आणि ते बाळाला घातले जातात. काळ्या काळ्या ड्रेसमध्ये हलव्याचे पांढरे शुभ्र दागिने घातले की बाळराजा कसा अगदी गोड दिसतो. आणि हो, बाळासाठी लहानसा छानसा मुकुटही तयार केला जातो. मग आपले नातेवाईक किंवा आजूबाजूची छोटी मुलं यांना सगळ्यांना आमंत्रण दिलं जातं आणि मग एक पाट मांडून त्यावर त्या छोट्या बाळाला बसवलं जातं. बाळ अगदीच छोटं असेल तर आजी, आजोबा किंवा मामा कोणीतरी त्या बाळाला पाटावर घेऊन बसतं आणि मग सगळ्यात आधी त्या बाळाचं औक्षण केलं जातं. औक्षण कुणाच्या हस्ते केलं जातं? अर्थातच जे नातेवाईक बोलवलेले असतात किंवा ज्या शेजारणी पाजारणी बोलवलेल्या असतात त्यांना मान देऊन त्यांच्या हाताने बाळाचं औक्षण होतं आणि मग बोरन्हाणाला सुरुवात होते. जी फळं मगाशी मी सांगितली ती सगळी फळं एकत्र केली जातात आणि हळूहळू बाळाच्या डोक्यावरनं टाकली जातात. ही बाळाच्या डोक्यावरनं टाकताना बाळाला इजा होणार नाही याची मात्र काळजी घ्यायची असते. आलेल्या सगळ्या सवाष्णींच्या हस्ते एक एक मूठ बोरं बाळाच्या डोक्यावरून टाकली जातात आणि मग आजूबाजूला बसलेली मुलं तो खाऊ गोळा करण्यासाठी एकच दंगा करतात. या सगळ्यामध्ये लहान मुलांना आनंदी आनंद पाहायला मिळतो आणि मुलांची मनं प्रसन्न होतात आणि मुलांच्या चेहऱ्यावरचं हसू पाहून पालकांचंही मन प्रसन्न होतं.
आणि जो छोटा बाळ असतो ज्याच्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं असतं तो एवढी सगळी गडबड बघून आनंदून जातो, यात काही शंकाच नाही. या सगळ्या खेळाची त्यालाही मज्जाच वाटत असते आणि म्हणून हे बोरन्हाण केलं जातं. बोरन्हाण प्रत्येक लहान बाळासाठी तुम्ही करू शकता. म्हणजे अगदी तुमचा बाळ 1 वर्षाचा असेल, 2 वर्षाचा असेल, 3 किंवा अगदी 5 वर्षापर्यंतच्या बाळासाठी सुद्धा तुम्ही बोरन्हाण करू शकता. बोरन्हाण करण्यासाठी कुठल्याही प्रकारचे मंत्र किंवा शास्त्रोक्त विधी असं काहीही नसतं. बाळाला औक्षण करायचं आणि बाळासाठी बोरन्हाणचा कार्यक्रम करायचा. हा कार्यक्रम अगदी कुणीही करू शकतं. ज्यांच्या घरामध्ये लहान मुलं आहे ते प्रत्येक जण करू शकतं. आणि हो मंडळी, या निमित्ताने ज्या सवाष्णी आपल्या घरी येतात त्यांना हळदी कुंकू सुद्धा द्यायला विसरायचं नाही. हळदी कुंकू देऊन त्यांनाही काही ना काहीतरी संक्रांतीच्या निमित्ताने वाण नक्की द्यावं. संक्रांतीमध्ये दानधर्माला महत्त्व आहे. आपल्या बाळाच्या नावे किंवा आपल्या मुलाच्या नावे, मुलीच्या नावे थोडा तरी दानधर्म या संक्रांतीच्या पावन पर्वामध्ये करावा. जसं आपल्याला झेपेल तसं अन्नदान किंवा वस्त्रदान करावं. संक्रांतीच्या या महापर्वामध्ये दानधर्म केल्याने कुटुंबाची प्रगती होते, कुटुंबात असणाऱ्या अडचणी दूर होतात, त्याचबरोबर एका गरजवंताची गरजही भागवली जाते. मकर संक्रांतीच्या काळामध्ये थंडीचे दिवस असतात आणि तुम्ही ब्लँकेटसुद्धा गोरगरिबांना या काळात वाटू शकता. तुमच्या मुलाचा हात लावून किंवा मुलीचा हात लावून कुठल्याही प्रकारचा दानधर्म केलात तर तो तुमच्या बाळाच्या येणाऱ्या भविष्यासाठी नक्कीच लाभदायक ठरतो. मग मंडळी, तुमच्याकडे कोणी लहान बाळ आहे का? तुम्ही यंदा बोरन्हाण करणार आहात की नाही? तुमच्याकडे कुठल्या पद्धतीनं केलं जातं बरं? जरा कमेंट करून सांगा बरं सगळ्यांना.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.